महाराष्ट्र शासनाला अखिल भारतीय बंजारा समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात येते की आमचे पूर्वजसुद्धा या देशाच्या जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा असून आमच्या पूर्वजांनी इंग्रजांनी ज्यावेळेस 1871ला जी गुलामगिरीचा क्रिमिनल कायदा लावला, तेव्हापासूनच आम्ही STमध्ये मोडतो. पण या मनुवादी विचारधारेनं आम्हाला 42 जातीमध्ये वाटलेलं आहे. संपूर्ण भारतामध्ये एकच बोली, एकच भाषा, एकच पेहराव, एकच त्योहार, एकच सण, संस्कृती या देशामध्ये वावरत असताना 15 कोटी बंजारा समाजाची एकच संस्कृती आहे, एकच भाषा आहे. आणि इथल्या शासन व्यवस्थेकर्त्यांनी अलग अलग कॅटेगरीमध्ये या समाजाला समाविष्ट करण्यात आलेलं आहे. आता हैदराबादच्या गॅजेटनुसार बंजारा समाजाची नोंद पान क्रमांक 23वर STमध्ये मोडलेली आहे. ती रास्त मागणी आम्ही मागत आहोत. आम्ही कोणाचा वाटा, कोणाचा हिस्सा आम्ही स्वीकारत नाही. आम्हाला मिळालेला जे हक्क आहे, अधिकार आहे, आम्हाला जो आमच्या पूर्वजांनी या देशासाठी जी सेवा केलेली आहे, या देशाला अन्नधान्य पुरवण्याचा संत सेवालाल महाराजांनी, महानायक वसंतराव नाईकांनी या देशाला समृद्ध करण्यासाठी आपलं देह झिंजवलेला आहे. अशा महान विचारवंत क्रांतिकारीची आम्ही संतान आहोत आणि आम्हाला STमध्ये समाविष्ट करावं, हीच बंजारा समाजाच्या वतीनं आमची रास्त मागणी आहे आणि शासनाने याची दखल घ्यावी आणि नाहीतर भविष्यामध्ये या शासनाच्या विरोधामध्ये फार मोठा लढा हा 15 कोटी बंजारा समाज उभारल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी समाजाच्या वतीनं देतो. धन्यवाद, धन्यवाद। वसंतराव नाईक की जय! सेवालाल महाराज की जय! भानावती नाईक की जय! संजय भाऊ, तुम आगे बढ़ो। हम तुम्हारे साथ हैं। हम सब एक हैं। हम सब एक हैं। धन्यवाद, धन्यवाद।